नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. रथसप्तमी लवकरच येत आहे. 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे. सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणतात आणि यालाच भानुसप्तमी किंवा अचल सप्तमी सुद्धा म्हणतात. ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलीच आहे. आणि रथसप्तमीला दूध कधी उतू घालावे, कसे उतू घालावे आणि का उतू घालतात याची सुद्धा थोडीशी माहिती आपण बघितली होती. पण रथसप्तमीला दूध उतू का घालावे आणि रथसप्तमीची संपूर्ण पूजा आणि कथा काय आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या दिवशी श्री आदित्य नारायणाची पूजा केली जाते, म्हणजेच सूर्यदेवाची पूजा केली जाते. श्री सूर्याला नारायण, श्री नारायण या रूपाने किंवा भगवान विष्णूच्या रूपाने ओळखले जाते आणि या दिवशी भगवान विष्णूचे सूर्यनारायणाचे पूजन केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ अर्पण करणे किंवा जल अर्पण करण्याची प्रथा आहे आणि फार पूर्वीपासून प्रथा आहे. पूर्वीच्या काळी लोक ब्रह्ममुहूर्तावर सूर्याला नदीमध्ये अर्घ अर्पण करत होते. पण आज आपण जरी आजच्या जीवन पद्धतीनुसार आपण जल अर्पण करीत नसलो तरी बरेचसे लोक आजही सूर्याला सकाळी तांब्याच्या भांड्यामध्ये जल अर्पण करतात. असं म्हणतात की जर तुम्ही रोज सूर्याला अर्घ अर्पण केले तर तुम्ही आरोग्यवान, बलवान, भाग्यशाली आणि अष्टदरिद्री जर असाल तर तुम्हाला, अष्टदरिद्री याचा अर्थ जर तुम्हाला तुमच्या पिढीनपिढीपासून जर दरिद्री आली असेल तर ती दरिद्रीसुद्धा दूर होण्याची ताकद आहे जी सूर्याला अर्घ अर्पण करतो यामध्ये. म्हणून आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये आणि ऋषीमुनींनी सुद्धा सूर्याला जल अर्पण करण्याचे आणि अर्घ अर्पण करण्याचे सांगितलेले आहे. जल अर्पण करणे हे रोज करतो, पण अर्धमध्ये फरक असते. अर्ध म्हणजे जलामध्ये काही अशा गोष्टी असतात जसे कुंकू, साखर, दूध ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या टाकून अर्ध तयार केलं जाते, शहद टाकल्या जाते, हळद टाकल्या जाते, पण हे उपायांसाठी केले जाते. तर अर्ध अर्पण करणे हा सुद्धा एक उपायच आहे. आणि जर तुम्ही रोज सूर्याला जल अर्पण करत असाल तर तुमचा सूर्य बलवान होतो आणि तुम्हाला कुंडलीमध्ये जर कोणते दोष असेल, ग्रह असेल तर त्यापासून मुक्तता देतो. तर अशा प्रकारे सूर्याचे महत्त्व आहे. आणि आपल्या पृथ्वीतलावर जितकेही जीवजंतू आहेत तर त्या जीवजंतूंवर सूर्याचा प्रभाव असतो. सूर्यामुळे आपलं जीवन आहे, म्हणून त्यामुळे सूर्याचे पूजन रथसप्तमीच्या दिवशी केले जाते. सूर्यदेवतेच्या कथेला सुरुवात करण्याआधी सूर्यदेवतेचे वडील, सूर्यदेवतेचे पुत्र, सूर्यदेवतेची पत्नी आणि माता कोण आहे हे जाणून घेऊया. सूर्यदेवतेचा परिवार, सूर्यदेवतेचे कश्यप पिता आहेत, कश्यप ऋषी हे त्यांचे पिता आहेत, तर माता अदिती आहे. आणि सूर्यदेवाला 4 पत्न्या होत्या. पहिली पत्नी सविता यांचे त्यांना पुत्र आणि कन्या असे 2 संतान आहेत. सूर्यदेवाला पहिल्या पत्नीपासून 3 अपत्य आहे. त्यामध्ये 2 मुले आणि 1 मुलगी. पहिला मुलगा मनु आणि दुसरा म्हणजे यम आणि तिसरी मुलगी आहे ती म्हणजे यमुना. ज्या नदीला आपण यमुना नावाने ओळखतो तीच नदी सूर्यदेवाची पुत्री आहेत. तर त्याच्यानंतर दुसरी पत्नी आहे राधनी देवी, हिचा पुत्र आहे रैवत. त्यानंतरची तिसरी पत्नी आहे प्रभादेवी, हिचा पुत्र आहे प्रभात. आणि चौथी पत्नी आहे छाया. सविताच्या छायेपासून या देवीची उत्पत्ती झालेली आहे आणि तिचा पुत्र आहे शनिदेव आणि कन्या आहे भद्रा. कोणताही कार्यप्रसंग असो, रक्षाबंधनाच्या वेळेस खास करून या भद्रा समयाला खूप विशेष महत्त्व असते. तर असा हा सूर्यदेवतेचा परिवार आहे. मत्स्यपुराणामध्ये या सूर्यदेवतेच्या परिवाराचे वर्णन केलेले आहे. आता जाणून घेऊया रथसप्तमीची सूर्यदेवतेची कथा, ज्यामुळे सौभाग्य, पुत्र, धनप्राप्तीचे हे व्रत म्हणून ओळखले जाते आणि हे व्रत केल्यामुळे आपल्याला सौभाग्य, पुत्र, धनप्राप्ती तसेच सुख शांती सुद्धा प्राप्त होते. तर माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. यालाच भानुसप्तमी किंवा अचल सप्तमी या नावाने सुद्धा ओळखलं जाते. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसाचा नैवेद्य दाखवला जातो. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देतात आणि त्यामुळे विश्वातील प्रत्येक जीवजंतू जिवंत आहे. या दिवशी सूर्यदेवाच्या रथाचे पूजन केले जाते. त्यांचे जे 7 घोडे आहेत त्या 7 घोड्यांचं पूजन केले जाते. पौराणिक कथेनुसार कंबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा असतो. त्याला म्हातारपणी एक मुलगा झालेला असतो. तो जन्मताच रोगी असतो. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले असता तेव्हा त्या ज्योतिषाने त्याला सांगितले, पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आणि सूर्याची पूजा केली नाही म्हणून त्याची अशी अवस्था आजच्या जन्मामध्ये आहे. तर त्याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकून तसे केले आणि त्यामुळे त्याचा मुलगा निरोगी आणि सुखी झाला. आणि दुसऱ्या पौराणिक मान्यतेनुसार रथसप्तमीची कथा अशी आहे. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटावयास आले असता दुर्वासा ऋषी अत्यंत रागीट स्वभावाचा आहे हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नसते. आणि दुर्वासा ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास येतात आणि दुर्वास ऋषी याचे शरीर तपामुळे कमजोर झालेले असते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसतो आणि हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग येतो आणि दुर्वास ऋषी श्रीकृष्णाच्या मुलाला शाप देतात, तुझे शरीर सुद्धा कुष्ठरोगी होईल. आणि काही दिवसानंतर तसेच घडते. अनेक वैद्यांची उपासना चिकित्सा करून सुद्धा त्याचे शरीर चांगले होत नाही, त्याचा त्याला कोणत्याच प्रकारचा फायदा होत नाही. तेव्हा श्रीकृष्ण आपल्या मुलाला सूर्याची उपासना करण्याचा सल्ला देतात, आग्रह करतात आणि आपल्या वडिलांची आज्ञा म्हणून शांब सूर्याची उपासना करतो आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचे पूजन करून त्याला आपल्या रोगातून मुक्ती मिळते. तर अशा पद्धतीने सूर्याची महिमा ही श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेली आहे. तर त्यामुळे सूर्य हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचं पूजन केले जाते. आता सूर्याचं पूजन कसं करावं, तर आपल्या अंगणामध्ये या दिवशी रथसप्तमीला अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ एका पाटावर सूर्याचे पूजन केले जाते. मग ते तुम्ही मार्केटमध्ये मिळणारे सूर्याचं मुख असो किंवा अंगणामध्ये रांगोळी काढून असो किंवा एखादी चित्र प्रतिमा काढून या प्रतिमेचं पूजन केले जाते. विशेषतः सूर्याच्या रथाचे आणि 7 अश्वांचे पूजनाला जास्त मान्यता आहे. तर त्यामुळे फक्त सूर्याचेच नव्हे तर सूर्य रथ आणि सूर्याचे 7 अश्व यांचे सुद्धा पूजन केले जाते. हे 7 अश्व म्हणजे ब्रह्मांडातील सप्तरंग, ब्रह्मांडातील सप्तसमुद्र यांचं प्रतीक, ब्रह्मांडातील 7 दिवस, रविवार सोमवार हे जे दिवस आहेत, तर या सर्वांचं जे ब्रह्मांडामध्ये 7 प्रकारचे जे कोणतेही घटक असतील तर त्या सर्वांचं पूजन हे सप्तमीच्या दिवशी या 7 अश्वांद्वारे केलं जाते. त्याप्रमाणे या पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दूध उतू घालण्याची सुद्धा एक प्राचीन पद्धत आहे किंवा प्राचीन काळापासून ही चालत आलेली पद्धत आहे. तर रथसप्तमीला दूध उतू घातलं जाते. आता दूध उतू कसं घालावं आणि जर तुम्ही ही चूक केली, जर तुम्हाला दूध उतू घालण्याची पद्धत माहीत नसेल, तुमच्या हातून जर काही चूक झाली तर काय होईल? कारण रथसप्तमीचे व्रत हे वैभवप्राप्तीचे, आरोग्यप्राप्तीचे, धनप्राप्तीचे व्रत आहे. तर त्यामुळे घरातील स्त्रिया हे व्रत अवश्य करतात आणि यासोबतच पूजन करून हे व्रत करतात. तर या दिवशी आपल्याला अंगणामध्ये एका मातीच्या भांड्यामध्ये दूध गरम करून ते उतू घालायचं असते. पण आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा शहरामध्ये लोक हे करू शकत नाही, पण गावाकडे अजूनही मोठ्या भांड्यामध्ये मातीच्या दूध तापवलं जाते आणि ते उतू घातल्या जाते. उतू का घातल्या जाते तर हे दूध सूर्यदेवाला अर्पण केल्या जाते, तर ते रथसप्तमीच्या दिवशी अर्पण केल्या जाते. आणि इथून नंतर उन्हाळा सुरू होणे हे आपल्या प्राचीन धर्मांमध्ये सांगितलं आहे. तर तापमानामध्ये रथसप्तमीपासून वाढ होते, म्हणजे उन्हाळ्याला सुरुवात होते. आणि सूर्य म्हणजे कोण, तर अग्निदेवता. आणि अग्निदेवतेला संतुलित करण्यासाठी या दिवशी अग्निदेवतेला दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. दूध हे थंड प्रवृत्तीचं असते आणि त्यामुळे सूर्यदेवता म्हणजेच उन्हाळा जास्त तापू नये, कारण सूर्यदेवता जास्त तापू नये त्यामुळे सामान्य लोकांच्या जीवनावर त्याचा प्रभाव पडतो, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप जास्त गरमी सहन होत नाही. तर हे जे त्याचं शास्त्रीय कारण आहे किंवा धार्मिक कारण आहे, तर या मान्यतेनुसार या दिवशी रथसप्तमीला दूध उतू घातल्या जाते. तर स्त्रियांनी रथसप्तमीला कोणत्या चुका करू नयेत, तर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. पण जर तुम्ही दूध उतू घालताना जर तुम्ही काही चुका करत असाल तर कोणत्या करू नका.
तर रथसप्तमीला दूध हे मातीच्या भांड्यामध्येच तापवावं आणि मातीच्या भांड्यामध्येच दूध उतू घालावं. स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये या कोणत्याही प्रकारच्या भांड्यामध्ये दूध उतू घालू नये, कारण या दिवशी मातीच्या भांड्याला विशेष महत्त्व आहे आणि तेही सूर्यकिरणांमध्ये तापवलेलं दूध याला महत्त्व आहे. मग ते तुम्ही गॅसवर तापवत आहात तर याला महत्त्व नाही. त्यामुळे दूध तापवताना विशेष लक्ष देऊन काळजीपूर्वक हे दूध आपल्या गॅलरीमध्ये तापवावं किंवा मग जिथे ऊन असेल अशा ठिकाणी हे दूध तापवावं, जेणेकरून सूर्याची किरणे त्या दुधामध्ये पडेल. आणि जर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये तापवू शकत नसाल तर मग छोटं सुगड पूजेमध्ये असणारं जे मडकं असते त्या मडक्यामध्ये सुगडामध्ये हे दूध तापवावं. सुगडामध्ये दूध तापवणे अतिशय चांगली गोष्ट आहे, तर अवश्य या सुगडामध्ये दूध तापवावं. आता जर तुमच्या हातून कोणत्याही प्रकारची चूक झाली असेल तर काय करावं? सर्वात पहिले तर आपल्या हातून कोणती चूक होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी आणि जर झाली तर मग सूर्यदेवतेला क्षमा याचना मागावी आणि सूर्य चालीसा आणि सूर्यमंत्राचा जाप करावा. तसेही रथसप्तमीच्या दिवशी जर तुम्ही सूर्यचालीसा आणि सूर्यमंत्राचा जाप करत असाल तर तुमचा सूर्य बलवान होतो आणि तुमच्या कुंडलीतील सूर्य बलवान झाल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. तुमच्या ज्या समस्या असेल तर त्या समस्येमधून सुद्धा तुम्हाला समाधान मिळते. तर अशा प्रकारे रथसप्तमीचा सण साजरा केला जातो आणि रथसप्तमीपर्यंत बोरनान, तिळवा आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालतात आणि रथसप्तमीच्या नंतर हे कार्यक्रम समाप्त होतात. तर 16 फेब्रुवारीपर्यंत तुमचे हळदी कुंकवाचे बोरनान असू द्या किंवा तिळवेचे कार्यक्रम आहेत तर ते होत राहतात. आणि जर कोणाचे बोरनान राहिले असेल, हळदी कुंकवाचे कार्यक्रम राहिले असेल तर रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही पूर्ण करून घ्या. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कोणती माहिती हवी असेल तर कमेंट्स करून तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईल. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.